नमस्कार, आवाज जनता की मध्ये आपले स्वागत आहे.
बोलो परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
विदर्भ प्रदेश दलित पॅन्थरची कार्यकारी बैठक रवी भवन येथे संपन्न. विदर्भ अध्यक्ष ज्येष्ठ नेते आनंद खापर्डे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्यात त्यांनी विदर्भाचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून माजी नगरसेवक संदीप गवई यांना बनविले. कार्यक्रमाला उपस्थित समाजसेवक ताना नागपुरे, दिलीप भाऊ तांदळे, हेमराज टेंभुर्णे, बारसागडे व मोठ्या संख्येने कार्यकर्ता उपस्थित होते.
प्रदेशात चळवळ वाढवण्याच्या दृष्टीने या ठिकाणी या चळवळीमध्ये सहभागी होण्याच्या दृष्टीने, वाढवण्याच्या दृष्टीने या ठिकाणी सहभागी होणार आहेत.
धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमात घेण्याचा औचित्य हेच आहे, पॅन्थरची गरज आहे, पॅन्थरच्या चळवळीची गरज आहे. पॅन्थरच्या चळवळीची गरज आजही आजच्या परिस्थितीमध्ये आहे आणि ती उभारणे गरजेचं आहे, तिला प्रतिभान बनवणे, बळकट बनवणे हे गरजेचं आहे. याच भावनेतून या ठिकाणी आपल्या या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. सर्वप्रथम या बैठकीमध्ये काम करणाऱ्या
तिची नाही आहे, पण आमचे जे आदरणीय आहेत खापर्डे साहेब, त्यांनी सर्वप्रथम आम्ही सगळ्यांनी मिळून आधी महिलांसाठी जो एक मेळावा घेतला, त्यानंतर त्यांनी काहीतरी महिलांसाठी उद्योगधंदे वगैरे असं सगळं पुढं जायचं त्यांनी केलं. पण काही कारणास्तव काही असं समोर जाता आलं नाही. मधात करोना आला आणि हे सगळं स्थगित झालं.
आज बड़े खुशी का दिन है, बड़े प्यार का दिन है जो आज दलित पैंथर्स की मीटिंग यहाँ पे आयोजित की है। उसके अध्यक्ष आदरणीय आनंद खापर्डे जी, मंचासीन पहले भी जुड़े थे। जब जुड़े थे तब उनकी हवा ऐसी चलती थी कि बाकी संगठनाएं उनके नाम से डरती थी। आज उनका सिक्का चलता था, आदरणीय ढसाड़ साहब का सिक्का चलता था। अगर पवार को फोन करते तो पवार साहब तीन बार फोन करके खाना खाए के पूछते थे। उस दौर में उनकी ख्याति थी, कविता के माध्यम से, शायरी के माध्यम से, सामाजिक चळवळी के माध्यम से, आंदोलन के माध्यम से उन्होंने अपना एक ऐसा दबदबा, ऐसा रुआब सामाजिक दायित्व में डालकर रखा था कि आंबेडकरी जनता आज भी उनका सम्मान से नाम लेती है। मैं भी एक छोटा सा कार्यकर्ता हूँ, उनकी कविता से प्रभावित हुआ हूँ। मुझको भी डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर दलित मित्र मिला हुआ है। आज धसाड़ साहब हमारे बीच में नहीं गए, मगर उनकी यादें, उनकी स्मृतियाँ, उनके छोड़े हुए कार्य को भी अगर आनंद बारसागड़े जी के नेतृत्व में आगे बढ़ने का अगर यहाँ सौभाग्य मिलता है, हमारे आंबेडकरी जनता या जो भी जनता खुशी से अगर विदर्भ प्रदेश के मीटिंग में अगर प्रण करती कि भी आने वाले दिनों में इस पैंथर का कहीं ना कहीं कार्यक्रम को आगे बढ़ाए, पैंथर का जो भी कार्य अगर हम कर सकते हैं उसको आगे बढ़ाए, इसकी मशाल घर घर तक पहुंचाए, अंधेरे में कहीं ना कहीं जाज्वल्यमान करे, तो हो सकता है धसाड़ जी के सपने जो है, हो सकता है हमारे आंबेडकरी विचारों के जो सपने हैं कहीं ना कहीं परिपूर्ण हो। साथियों, कई लोग आते हैं, आप अपने तरफ से अपना मनोबल व्यक्त करते हैं, विकास की बातें करते हैं, विकास के पैमाने की बातें करते हैं, हमारे भोली भाली जनता को जो वंचित है उनको गुमराह करने की बातें करते हैं। इसी कारण ही आज हमारे आंबेडकरी समाज के बड़े बड़े नेता लोग जब बड़े पहुंच पे जाते हैं तो भूल जाते हैं, हमारे बहुत से काम अधूरे रह जाते हैं, हम उन तक बराबर पहुंच नहीं पाते हैं। मगर एक ऐसी हस्ती थी धसाड़ साहब जिनके पास में सभी लोग पहुंचते थे। इन साहित्यकारों ने उनके प्रति जो प्यार रखा है, एक जो दबदबा रखा है, मैं जानता हूँ कि आज वो चीज़ें करना इतना आसान नहीं है, मगर हमारे यहाँ के नेता लोग अगर ठान ले, अगर हमारे यहाँ के कर्मठ कार्यकर्ता ठान ले कि इसका कहीं ना कहीं जो भी मसला है अगर हम सामाजिक चिंतन में लाए तो आंबेडकरी विचारों की बातें हमारी क्रांति में आ सकती है। यार अच्छा है
माध्यमिक शिक्षक संघाचे कार्याध्यक्ष बारसागडेजी यांचे मी स्वागत करतो.
यांचा तसा परिचय एक दोन महिन्याच्या पूर्वी झालेला होता मला. माझा एक माझा भाचा काम होतं इकडे आम्ही आलो होतो. त्यांनी सहज मी ते चंद्रशेखर बावनकुळेच्या कॉटेजकडे जात होतो कामानिमित्ताने, काही संदेश होते. तर ते एक विद्रोही म्हणून एक लाईन मला मिळाली. अरे तुम्ही कुठे गेले होते? मी म्हटलं ते चंद्रशेखर बावनकुळेचं कॉटेज बघायला तिथे बो बोर्ड आहे म्हटलं. तर आम्हाला काम करता येईल तर इथं काही काम करतात म्हणून बघायला गेलं की कॉटेज आहे का म्हणून. त्याचा नंबर वगैरे घेतला. ते म्हणे मग मी पण करतो इकडे आलो आहे. तर मी आमच्याकडे विद्रोहांची लाईन मिळाली. म्हणजे म्हटलं मी खूप लिहिलं आहे समाजाचं, काही अर्थ नाही आहे समाजाचा.
मैं फोन पे कर, ठीक है, बाद बाद में मिलते हैं.
मग असं झालं तर म्हणजे ते म्हणे मी पण दलित पॅन्थरचे वगैरे आहेत.
एवढेच बोलू इच्छितो की दलित पॅंथर आज काळाची गरज आहे. ती याकरता की नागपूर शहरामध्येच असे अनेको प्रश्न आहेत जे फार वर्षापासून प्रलंबित आहेत. त्याबाबत आमचे संदीपजी गवई यांना या सर्व प्रश्नांची जाण आहे. यशवंत स्टेडियम येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा प्रश्न यशवंत स्टेडियम पटवर्धन ग्राउंड हा तेहतीस वर्षापासून आपला प्रलंबित आहे. त्याचप्रमाणे श्याम हॉटेलचा प्रश्न आहे. आताच आपलं एक आंदोलन झालं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन अंबाझरीचं, तो एक प्रश्न आहे. उत्तर नागपुरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कचा प्रश्न आहे. असे नानाविध प्रश्न, अनेको समस्या आपल्या प्रलंबित आहेत. अशा प्रश्नांना आज अगर दलित पॅंथरचे एक नाव होतं, दबदबा होता की मुंबईमध्ये आपण अगर जर पाय ठेवला तर दलित पॅंथरचं जर नाव सांगितलं तर सर्व लोक घाबरायचे, असा एक काळ होता जो आम्ही आपल्या पेपरमध्ये वाचायचं त्यावेळेस की Dalit Panther Republican Party of इंडियाच्या अगोदरची गोष्ट. दलित पॅंथरचा एक दबदबा नामदेवजी ढसाळ यांनी मुंबईमध्ये प्रस्थापित केला होता व त्याच माध्यमातून आज जी शिवसेना तयार झाली आहे ही दलित पॅंथरची एक पुनरावृत्ती झाली.
संदीप दादा जुडलेले आहे हे मला माहीत पडतं. मी खूप शॉक झालो आणि मला खूप छान वाटलं. त्याचं माझ्या दलित पॅन्थरबद्दल मला जास्त गोष्टी म्हणजे माहिती नाही, पण मी सर्च करत राहतो नेहमी हर दिवशी काही ना काही मला माहीत पडतं. तर जसं की जपानला पण आपलं एक प्रोग्राम म्हणजे आपलं एक तिथं असलं पाहिजे चॅनल. जसं की आता मी टोकियोला राहतो, तर मी माझ्या कालपासून माझ्या मनात होतं की माझा जो ॲड्रेस आहे टोकियोमधला तो एक दलित पॅन्थरचा आंतरराष्ट्रीय लेवलचा ऑफिस असला पाहिजे. अशा स्वरूपामध्ये मी मामांना म त्याचे मत मांडून प्रस्ताव मांडणार की आपलं टोकियोमध्ये पण एक ऑफिस राहणार दलित पॅन्थरचं, त्याचं प्रतिनिधित्व मी जपानमधून करणार. माझ्यापासून कुठल्याही प्रकारची हेल्प लागली असंही मी काही ना काही कार्यकारी चळवळमध्ये ते काम करत राहतो. एम्बसीमध्ये चांगलं जुडलेलो आहो. हर वर्षी आम्ही चौदा एप्रिलची तयारी करत राहतो. एम्बसीतून आमचे चांगलं वर्कआउट सुरू आहे आणि खूप साऱ्या गोष्टी पण आमच्या वर्कआउटमध्ये प्लॅनिंग चालू आहे. जसं की आता आम्ही टोकियोमध्ये बाबासाहेब आंबेडकर यांचा स्टॅच्यू उभारण्याचा प्रयत्न चालू आहे. अजून तिथे टोकियोमध्ये बुद्ध टेम्पल म्हणजे आपलं जसं इंडियात राहते तशाच प्रकारचं आमचं प्लॅनिंग सुरू आहे. आणि दलित पॅन्थरच्या माध्यमातून आपण अजून करण्याचा प्रयत्न करू. जे जे गोष्टी होतात तर माझ्याकडनं जितकं होऊ शकेल मी स्टडी लेवलवरती आणि प्रॅक्टिकल थेरॉटिकल लेवलनी हेल्प करण्याची पूर्ण कोशिश करणार. मी एवढंच म्हणून आपले दोन शब्द संपवतो.
कहाँ गए वो लोग? मी औरंगाबादला एकोणीसशे सत्याहत्तरपासून एकोणीसशे चौऱ्याऐंशीपर्यंत होतो. नागसेन वनात माझं शिक्षण झालं. मी अकरावी ते एम कॉम तिथं केलेलं आहे. त्याच वेळेस नामांतराचा प्रश्न होता आणि त्यावेळेसची भूमिका दलित पॅन्थरनी तिथं बजावली, त्याचं खरंच वाखणजोग आहे. नुसतं दलित पॅन्थरमध्ये लोक घाबरतात.
औरंगाबाद विशेषतः दौलताबाद थरथर कापायचा. आणि त्यानंतर जसं मगाशी म्हटलं साहेबांनी, शिवसेनेचा जन्म झाला. त्याच्या आधी आहे, पण यांना टक्कर देण्यासाठी शिवसेनेला त्यांनी पुनरुज्जीवित केलं. तर खरंच कुठलीही गोष्ट आपण संपली असं म्हणू शकत नाही. दसाळ साहेब गेलेत म्हणजे सर्व चंप चळवळ संपली असं नाही. जसं बाबासाहेब गेल्यावर चळवळ परत म्हणजे जोरा जोमामध्ये उभी आहे आणि वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर उभी राहते. तसंच ही दलित पॅंथर ही सुद्धा नवीन आनंद खापर्डे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नवीन जोमाने उभी राहावी आणि आजही ती परिस्थिती आपण आणू शकतो. एवढं इंटेलेक्च्युअल लोक आपल्या समाजामध्ये आहे, फक्त त्यांना गरज आहे मार्गदर्शन करण्याची आणि योग्य लीडर. आपल्याला माहिती आहे आपल्या समाजात दलित पॅंथर सॉरी आर पी आयच्या किती शाखा, मला वाटतं एकावन्न बावन्न काहीतरी त्यांच्यात म्हणजे हे आहे, त्यात आपल्याला जायचं नाही. तर असं होऊ नये आणि एकत्रितपणे त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण जर केलात आणि त्यांनी योग्य प्लॅनिंग करून जर संपूर्ण विदर्भाच्या म्हणजे त्याला आखणी करून जर बोलवलं तर मला वाटते त्यांच्या हाकेला ओ देणारे खूप लोक आहेत.
धन्यवाद.
या मंचावर उपस्थित तांदळे साहेब, तन्हा भैया, क्षमाताई, राऊत साहेब, बारसागडेजी, मिलिंद भैया, आमच्या मायाताई, उपस्थित सर्व मान्यवर आहेत. मला आठवते की मी सगळ्यांसोबत काम केलेलं आहे, कुठे ना कुठे त्यांच्यासोबत जुळून काम करण्याची संधी, सौभाग्य मिळाले आहे. विलासभाऊ मनोहर तर माझे मार्गदर्शक राहिले आहेत आणि आपले या विदर्भ दलित पॅंथरचे सल्लागार आहेत. सर्वांना सप्रेम जय भीम करतो. अतिशय मनापूर्वक मनापासून मी आनंद भाऊंचा आभार मानतो की इतकी मोठी जबाबदारी माझ्या खांद्यावर टाकली की महा महाराष्ट्राचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्यासोबत त्यांनी संगनमत करून आणि त्यांच्या परवानगीने मला विदर्भाचं दलित पॅंथरचं कार्याध्यक्ष म्हणून पद दिलं. नक्कीच म्हणजे मी याचा अभ्यास अनेक वर्षांपासून करतोय. एक अशी चळवळ विदर्भात पूर्ण महाराष्ट्रात तयार झाली आणि बारसागडेंनी सांगितलं, राऊत साहेबांनी सांगितलं की त्या दलित पॅंथरच्या नावाने लोक घाबरायचे. पण ते घाबरायचे का बरं? आपण गुंडे होतो का? आपण बदमाश होतो का? आपण धाक दाखवत होतो का? आपण क्रिमिनल नव्हतो. पण आपण समाजाच्या प्रती जे झालेले समाजाच्या लोकांवर अन्याय होते त्या अन्यायाला वाचा फोडून काढण्यासाठी ताकदीने भिडत होतो.
आणि लोकांना न्याय मिळवून देत होतो आणि त्याचा तो सन्मान ज्यांना दरारा होता लोकांच्या मनामध्ये, म्हणून लोक घाबरायचे, आदरयुक्त भीतीने घाबरायचे. आणि तेच काम आता पुढच्या काळामध्ये आपल्याला करून दाखवायचं आहे. आदरयुक्त भीती असली पाहिजे. आता ती कशी निर्माण होणार? तर अनेक नेत्यांनी या दलित पॅंथरमध्ये काम केलं, खूप चांगलं काम केलं, यश प्राप्त करून दिलं, नावलौकिक मिळवून दिला. पण कुठे ना कुठे आपण समाजात एक आपल्याला श्राप म्हणावा लागेल की आपल्यामध्येच आपण विघटले जातो, आपण तुटले जातो, गटागटाचं राजकारण होतं आणि मग तिथे चळवळ थांबते. आपण थोड्या वेळापुरती फक्त आपल्या बाबासाहेबांना समोर ठेवलं की बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलं. म्हणजे बाबासाहेब तर खूप उच्च शिक्षा विभूषित होते, एका मोठ्या चांगल्या डिपार्टमेंटमध्ये काम करू शकले असते, स्वतःचा खूप मोठा विकास करून घेतला असता आर्थिकदृष्ट्या आणि सुख संपन्न वैभवशाली जीवन जगू शकले असते. पण त्यांनी ते नाकारलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे, मी काहीतरी समाजाला दिलं पाहिजे, कारण माझ्या समाजावर अनेक हजारो.
मला मी लेडीज कमांडर आहे आणि प्रत्येक तालुक्यामध्ये माझ्या शाखा आहेत. दहा वीस हजाराच्या वरती सैनिक आहेत. तसंच मला वाटते की दलित पॅन्थरचं काम प्रत्येक तालुक्यामध्ये जोमाने वाढायला पाहिजे. आणि मला दोन तीन जागी जागा मिळालेली आहे. एक सालेभट्टीला आहे, एक शिवणपायलीला आहे आणि एक आंबेनेरीला आहे. तर मला असं वाटते की महिला ज्या विधवा महिला आहेत, ज्याला रोजगार नाही आहे, जसं माझ्याकडे बचत गट चालवते मी, तर प्रत्येक महिलांना, जे विधवा महिला तर त्यांना रोजगार मिळायला पाहिजे. ज्या खाली महिला आहेत तर त्यांना पण काहीतरी आपण प्रोजेक्ट द्यायला पाहिजे, अशी माझी तळमळ आहे. ते मी विलास मनोहर सरांना मी व्यक्त केलं. तर ते बोलले की मॅडम तुम्ही, मला असं वाटतं की मी असो किंवा नसो.
जरी बुढा झाला तरी दहाडं त्यांनी सोडलेलं नाही. तसं आपण इथे आनंद खापर्डेला पण बघत आहोत की जे मा जे माझे मामा पण आहेत ते वरिष्ठ असून पण त्यांना जे पण प्रॉब्लेम आहेत ते आता त्यांना अटॅक आला होता तरी पण ते उभे झाले. तर तसंच दलित पॅन्थर पण हा उभा झालेला आहे. तर त्यांच्याबद्दल मी सगळ्यात आधी तुम्हाला हे म्हणतो की त्यांच्याशी तुम्ही त्यांना आभार द्या, त्यांच्याशी टाळी वाजवा. दुसरं म्हणजे त्यांचा परिवार जो आहे, आता अंकित खापर्डे इथे आहेत नाही, ते विद्यार्थी.